रोल.
मित्रांनो नमस्कार, मी निलेश वांजळे, उपाध्यक्ष आम आदमी पार्टी पुणे शहर. आता साधारणतः रात्रीचे 10 वाजून 12 मिनिटं झालेत. शिंदे पूल NDA रोडवरती आहे मी आता. आणि आता ह्या डिवायडर जो आहे त्याच्यावरती रिफ्लेक्टर नसल्यामुळे एक अनर्थ झालाय. तो अनर्थ साधारणतः 2 ते 3 लाख रुपयाला मोठा बांबू लावणारा अनर्थ आहे. अनर्थ तुम्हाला दाखवतो मी. या काचा बघा, रोडला दिसतात या काचा. आणि तो अनर्थ इथे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे गाडी डॅमेज झालेली आहे. आता साधारणतः दादा कडलं हे नाही तर आपल्याला कोणतरी धडकून जाईल. साधारणतः एक 10 ते 15 मिनिटापूर्वी ही गाडी त्या डिवायडरला धडकली आणि गाडी ह्या साईडला येऊन इथे मध्यभागी आली. काही लोकांनी गाडी आता साईडला घेतली ती. महानगरपालिकेला वेळोवेळी पाठपुरावा केला की गणपती माता ते शिंदे पूल पूर्णपणे रोड डिवायडर लावून द्या. आता मागे बरेच जण म्हटले होते की बाबा आम्ही याचा निधी आणलाय. आता आम्ही पाठपुरावा केल्यानंतर ते म्हणत होते आम्ही निधी आणलाय, पण आता तो निधी गेला कुठे? महानगरपालिकेच्या पथ विभागाला इतकी छोटीशी अक्कल नाही की या ठिकाणी कुठेतरी रिफ्लेक्टर लावायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना दिसेल आणि अपघात होणार नाही. आता ते रिफ्लेक्टर साधा 200 रुपयाचा रिफ्लेक्टर नसल्यामुळे या गाडीचं 2 ते 2.5 लाख रुपयाचं नुकसान झालं. हे महानगरपालिका भरून देणार का? हे पथ विभागाच्या अधिकाऱ्यांनी नक्की सांगावं. धन्यवाद.